धर्मापुरीकरांची ही एक गाजलेली कथा. या कथेचा अनुवाद हिंदीमध्ये झालाय आणि मातृभूमी या गाजलेल्या मल्याळम भाषिक नियतकालिकामध्ये त्या भाषेत अनुवाद झालाय. नोकरीच्या निमित्ताने घर सोडून परगावी राहणारा माणूस आपल्या पत्नीबद्दल अत्यंत उत्कटतेने बोलतो. या उत्कट बोलण्याची ही प्रत्ययकारी कथा सादर करीत आहे दिलीप पाध्ये आणि सौ ज्योती दिलीप.
दूरचं दिसत नाही आणि जवळचं दिसतं, हा डोळ्यांचा अनुभव मनाच्या किती उलटा असतो. नाही समजलं? इतक्या जवळचं असून तुला समजत नाही म्हणजे आणखी एक गंमतच. <laughs> सरळ सांगतो, तुला पोरांना सोडून मी इथं नोकरीच्या गावाला राहतो. शनिवार रविवार तुम्हाला भेटतो, तुझ्या संगतीत राहतो आणि मग इथे येतो आठवड्यासाठी. इथे मग तुझ्या भेटीचे सर्व तपशील लख्ख आठवत राहतात मला. तू इतकी स्पष्ट दिसत असतेस की वाटतं की वाटत राहतं, अरे अरे हीच का ती? आणि मग माझा बेचैन करणारा खेळ सुरू होतो. तुझ्यातली तू कशी असतेस याचा शोध मी इथे नोकरीच्या गावाला आलो की घेत असतो. का घेत असतो मी हा शोध? कदाचित कदाचित एकटेपणाचा चाळा असेल हा. कधी वाटतं नाही, हा चाळा नाहीच. इथे एकटेपणात जेव्हा तू आठवतेस, तुझं वागणं बोलणं आठवत राहतं, तेव्हा त्या त्या वागण्या बोलण्याच्या अनुषंगाने सुचलेले वेगळे प्रश्न, वेगळी उत्तरे मला इथे खेळवीत राहतात. आपण हे तेव्हाच का नाही विचारलं, का नाही सांगितलं, असे हे प्रश्न असतात. तुझ्या बोलण्याचे वेगळे अर्थ मला इथे जाणवत राहतात. तुझ्या वागण्यातले, वावरण्यातले, हसण्यातले, गप्पपणातले त्या त्यावेळी मला न जाणवलेले रंग आता इथे स्पष्ट होतात. ऑफिसचं काम करण्यात गुंतून जावं तसा मी गुंतून जातो. पण पण फरक असतो हा त्यात. तुझ्यातल्या तुला शोधताना त्यात गुंतल्यावर त्यातून बाहेर पडावंसंच वाटत नाही. आणि तू सापडतेस तरी कुठे? काहीतरी काहीतरी धागेदोरे, गोड धागेदोरे सापडतात. हे म्हणजे साखरेच्या गाठीतल्या दोऱ्यासारखे. आणि गाठीची पथकं म्हणजे सोमवार ते शनिवार आणि रविवार म्हणजे.
हं, उगी लांबण लावू नका, मुद्दा सांगा.
असंच म्हणतेस ना तू? पण माझ्या गप्पा तुला ऐकाव्याशा वाटतात. त्यातला मध तू गोळा करीत असतेस, मला माहिती आहे. आणि आणि मी घोंगावणाऱ्या माशीसारखा, <laughs> राजा माशीसारखा बोलतच राहतो, बोलतच राहतो. आणि मग इथे आलं की शोधतच राहतो.
तुझ्याबद्दलच्या समजुतीचे हे गोड धागेदोरे घेऊन मी शनिवारी संध्याकाळीच गाठतो तुला. भलताच अवखोळ होतो, काहीच सुचत नाही. तू फक्त हसतेस आणि मी मी धिंगाणा घालतो पोरांबरोबर. फुगडी खेळू का तुझ्याबरोबर?
हं?
हे विचारून एकदा बोलणं खाल्लं होतं. पोरं हसत होती बाबांच्या वेडेपणाला.
हं?
हेच हेच मला शोधायचं असतं. चांगलं हसता बोलता तू एकदम डोळे वटारून मला बोलतेस. <laughs> सोबत आणलेले ते गोड धागेदोरे केव्हाच निसटलेले असतात. मी गप्प बसलो की तू हळूच जवळ येतेस. कधी म्हणतेस,
अहो, एल I सीच्या हप्त्याची नोटीस आली आहे, देऊ लागेल.
हं? ती नोटीस तू हातात अशा तऱ्हेने धरतेस आणि अशा मजेदार गंभीर चेहऱ्याने तू म्हणत असतेस की वाटतं देऊ लागला तरी हरकत नाही. तू असंच ती नोटीस धरून असंच सांगत राहावंस. काटकसर हा तर फार मजेदार खेळ आहे आपला. मला तर तू नेहमीच बात करतेस आणि या विषयावर तुझं बोलणं मला खावं वाटतं. हे म्हणजे भिडूनच सफाईनं दूर पळण्याऐवजी सूर मारून उलट जवळ येणं, नाही का? हा, पण तुझ्या त्या काटकसरी चेहऱ्यात मी हरवतो. अरे ही कोण? <laughs> परवा परवा तू मोत्यांच्या बांगड्या, ती गोळदार साडी, तो गजरा घालून एकदम समोर आलीस. मी दाढी करत होतो, पाहतच राहिलो.
हं? जोशींच्या इथे लग्न आहे नऊ तीसला, आले? <laughs>
एवढं म्हणून हसून आणि पायात चप्पल सारून गेलीस सुद्धा. ते हसणं ते हसणं अशाच प्रसंगात मला सापडतं. पुन्हा गुंतलो. गालावरचा साबण वाळला. पण पण ते हसणं असं कसं हसतेस ग तू? हं? हे हसणं तुझंच असतं का? की ती हसणारी दुसरी कोण? आणि ठेंगण्या उंचीत ठेवणीतल्या साडीत तू किती लहान दिसतेस, माझ्या एकदम अर्ध्या वयाची. हा, आजच्या पिढीतल्या पोरी ठेंगण्याच का, हा माझा विषय संशोधनाचा. तू म्हणतेस
अहं, आगाऊपणाचा.
<laughs> आणि रडणं सुद्धा.
त्या शनिवारी संध्याकाळी आलो तर चप्पल सुद्धा काढू दिली नाहीस.
अहो चला बरं डॉक्टरकडे, अंगठ्याचा फोड ठसठसतोय हो सकाळपासून.
अरे असं म्हणालीस. माझी वाट पाहत होतीस साडी बदलून तयार होऊन. मी निघालो. तुझ्याबरोबर निघायला मला खुशी झाली होती. विशेष म्हणजे तू रेडीमेड तयार होतीस ना म्हणून. ओ, नाहीतर एरवी तुझं ते तयार होणं आणि माझी ती तणावपूर्ण शांतता.
हम्म, तुम्हाला थट्टा सुचते, तिथे मला किती त्रास होतोय.
तुझ्या डोळ्यातली वेदना पाहिली आणि आणि कधी कधी थट्टा केल्याबद्दल वाईट वाटतं ना, तसं वाटलं. ती वेदना, तो चेहरा पण नवा होता मला. मी मी गप्प राहून शोधू लागलो. डॉक्टरनं त्या पिकलेल्या अंगठ्याला हात लावला मात्र चटका बसल्यासारखा तू हात मागे घेतलास. अगदी हळूवार वागणं बोलणं झालं तुझं. मी पाहत होते. आणि डॉक्टरनं ड्रेसिंगला सुरुवात केली की तुझ्या तोंडून वेदनेने बाहेर आलेले ते शब्द, ते विव्हळणं, नेहमीच्या शुद्ध भाषेतले स्पष्ट शब्द नव्हतेच ते.
नको, हळू डॉक्टर, डॉक्टर दुखतंय हो फार.
आणि
आई.
आणि त्या शब्दांना कंप, रडवेला आवाज, असंबद्ध. मी पाहत होतो. छान फुला फुलांची पांढरी गुलाबी साडी, गोरा चेहरा, कुंकवाची टिकली आणि असंबद्ध शब्द, आवाज. ते शब्द म्हणजे एक प्रकारचा पस होता.
हं?
माझ्या अशा बोलण्यावर तू रागात पाहिलंस माझ्याकडे, पण त्या रागातल्या डोळ्यात पाणी होतं. मी तुझा हात हातात घेतला. त्या अंगठ्याला डॉक्टरने पांढरी शुभ्र साडी नेसवली होती. रक्ताच्या कुंकवाचा ठिपका दिसत होता. हे सांगितलं तर त्याच पाणीदार डोळ्यानं पुन्हा रागात पाहिलंस.
हं?
मग त्या आठवड्यात सोमवार ते शनिवार तुझं ते पाहणं आठवत राहिलो. असं कसं असतं हा? रागात पाहणं आणि पाणी भरल्या डोळ्यानं? छे, त्यातून काय सांगायचं असतं? आणि मग सांगत का नाहीस? किती बेचैन होतो मग मी.
हम्म, पुढल्या जन्मी तुम्ही बायकांचा जन्म घ्या.
हा, <laughs>
बायकांच्या जन्माला गेल्यावर कळेल तुम्हाला काय दुःख असतं ते. नुसतं हसायला काय होतं.
हे तुझं आवडतं मत नेहमी ऐकून होतो. एकदा म्हणालो होतो, पुढल्या जन्मी बाई व्हायला हरकत नाही माझी.
हं.
आणि त्या विनोदावर मी कितीतरी वेळा हसलो होतो, अजूनही हसतो. तू मात्र फक्त पहिल्या वेळेसच गमतीदार चेहरा केलास आणि नंतर प्रत्येक वेळेस माझं हे बोलणं ऐकताना घरात कोणी नाही असा चेहरा करून पाहतेस का? रागावत पण नाहीस का? अशा वेळेस मला कॉलेजचे वात्रट दिवस आठवतात. माझ्या थट्टेखोर स्वभावामुळे माझा एक फायदा होतो बरं का. तू खळखळून हसताना तुझ्याकडे पाहत राहण्याची माझी इच्छा असते, ती पूर्ण होते. आणि आणि या स्वभावामुळे नुकसान, हो मोठेच नुकसान होतं. माझ्या गंभीर बोलण्याकडे तू बोलण्या वागण्याकडे तू संशयाने पाहतेस. कित्येकदा हसण्याच्या कडेवर येऊन तू माझ्याकडे असं पाहतेस की क्षणात हसण्याचा प्रवाह होणार, पण थांबतेस. माझं बोलणं तुला संशयास्पद वाटतं. त्याउलट माझी थट्टा करायच्या ऐवजी माझ्याशी कितीतरी वेळ मनातलं सांगत राहायची, कुठंतरी नजर ठेवून आवेगानं बोलत राहायची तुझी सवय. गंमत आहे की नाही? म्हणून तर हे जे तुला सांगत आहे, विचारित आहे, ते तुझ्याशिवाय, पत्राशिवाय. तू माझं कुठे ऐकतेस? मी तर पाहिजे आणि आणि मला पाहिजे ते बोलणं मात्र नको. असं तू का वागतेस? मग माझ्या मनाचं वासरू होतं. पण खरं सांगू, तुझ्यासोबत असताना मी खेळत असतो आणि तुला सोडून इथे आल्यावर मी अभ्यास करीत असतो. हो, अभ्यास. तुझ्या बोलण्यातले काही शब्द मला गमतीदार वाटतात. अभ्यास, दुःख, जीवन, मर्यादा, ध्येय आणि हा ते तुझं वाक्य
माणसानं कसं स्पष्ट असावं.
म्हणजे काय? हे वाक्य तर मला माझ्या बायकोचं वाटतच नाही. सोमवार ते शुक्रवार तू माझ्याजवळ असतेस आणि शनिवार रविवार मी तुझ्याजवळ. इथे पाच सहा दिवस गाणी ऐकण्यात वाचण्यात रमतो आणि परत तुला त्यात शोधत राहतो. अगदी तू जसं मॅचिंग ब्लाऊज पीस शोधतेस ना तसं. परवा उर्दू कविता वाचली आणि त्याच शब्दात तुला आठवत राहिलो. मैं जब सोता हूं थक कर, मैं जब सोता हूं थक कर, तुम सरहाने बैठ जाती हो. मेरी हमजाद हो शायद, मेरी हमजाद हो शायद, तुम्हें क्या नाम दूं आखिर? हमजाद म्हणजे सांगू काय ते? माणसाच्या जन्मापासून त्याची सोबत करणारा देवदूत.
माझ्या शब्दांचा पाऊस पोरं झोपली की थांबतो. मग तुझं बोलणं सुरू होतं एखाद्या विषयावर, अगदी मनापासून आवेगाने. त्यात मात्र मी फक्त श्रोता व्हावं असं अपेक्षित असतं आणि तेच मला आवडतं. शब्दांच्या शक्तीनुसार बदलणारे तुझे भाव, तो चेहरा. मग वाटतं बोलतानाची तू माझी की न बोलतानाची? हं? खरं खोटं, चांगलं वाईट, आपलं परकं या शब्दात मला नाही बोलायचं ग. माणूस सगळा आपलाच असतो हे पण मला माहीत आहेच. पण बोलणं आणि न बोलणं यात फरक असेल की. मग गप्पपणाचा तुझा रंग कोणता? गोरापान की सावळा? हा, तू बोलत असतेस माझ्याशीच, मला कळतं ना तुला काय सांगायचंय, काय बोलायचंय माझ्याशी ते. पण तू जेव्हा काम करताना गप्प असतेस तेव्हा कशी असतेस? कोणत्या रंगाची?
आता काम करताना काय बोलावं माणसानं? काही म्हणता बुवा तुम्ही.
तू चिडतेस. खरंच मला स्पष्ट नाही सांगता येणार, पण बोलत असतानाची तू आणि न बोलणारी तू यात मी बऱ्याच वेळा हरवलोय. पाण्यात उतरून हाताने मासळी पकडण्याचा हा खेळ मी खेळत असतो. माझ्या गप्पात तर कधी तुला एवढं हसताना पाहिलंय की अंगावर रेलून अगदी पुरे पुरे म्हणतेस. सकाळी गावाला निघताना सुद्धा ते हसू भिजलेलं नसतं. मग मी मस्तीत काढतो तो आठवडा. तुझ्या लहानपणाच्या आठवणी सांगताना तुझा चेहरा आणखी वेगळा होतो. पोरांसोबत मी पण हनवटीखाली मनगट घेऊन ऐकत असतो. खोपा करायचा तुझा अतिशय आवडता खेळ होता. मी म्हणालो होतो, मी दौऱ्यावर असताना तू माझा खोपा सांभाळीत असतेस की नाही? तू पटकन म्हणालीस
काही नाटकी बोलत जाऊ नका.
हो, आणि कितीदा तरी म्हणालीस.
तुम्ही थट्टेत बोलता की सिरियस असतं हे कळतच नाही.
<laughs> अगं मला तरी कुठे कळतं? नोकरीच्या गावाला हातानं करून खायचा माझा निर्णय सांगितल्यावर केवढी खुश झालीस तू.
हं, खरंच हॉटेलचं खातच जाऊ नका. अहो प्रकृती बिघडते. हां, मी तुम्हाला शिकवते, तुम्ही काही काळजी करू नका.
बर, आणि आणि पोळ्यांचा क्लास घेतलास, बोलत होती, पोळ्या करून दाखवत होती.
हं, असं हं, घडी करायची, असं लाटायचं. हं, बाजूने मधून.
मी फक्त तुझ्याकडे पाहत असल्याचं कळल्यावर मग मात्र कर्रकन चिमटा घेतलास त्या तशा हाताने.
तुम्ही पण ना.
मी शिकलो, छान शिकलो. स्वयंपाक करताना तुझी हालचाल आठवायचा नवा छंद लागला. तुझा तो अभिनय, ती हालचाल, ते पटकन कपड्याला हात पुसणं, तांदूळ निवडण्याची तुझी ती पद्धत, अशा कितीतरी लकबी नवीनच कळल्या मला. आतापर्यंत कसा काय गाफील राहिलो होतो मी? हं? शनिवारी संध्याकाळी घर गाठलं की माझा धिंगाणा सुरू होतो पोरांबरोबर. तू पण वाट पाहत असतेस. हलकं हसून मस्त चहा करून आणते. माझा पाऊस सुरूच असतो शब्दांचा मुसळधार. तू हसतेस, बोलतेस.
<laughs> हं, चहा.
हम्म. माझं तर लक्षच नसतं तुझ्याकडे तेवढं. फक्त गप्पा, बोलणं आणि हसणं. <laughs> आणि त्या दिवशी पोरं झोपल्यावर मला सांगत होतीस एका आवेगाने तुझ्या आईच्या प्रकृतीचा वृत्तांत. आईची प्रकृती फारच बिघडली होती. तिथे येऊन तुझ्या अण्णांनी डॉक्टरकडे दाखवलं होतं. पोटाचं दुखणं.
अहो,
हं?
आईच्या वेदना पाहवत नाहीत हो. कालपासून मला सारखी आईच दिसते समोर.
त्या दिवशी दुपारीच तुझी आई गेली होती काळ्याला, तुझ्या माहेरी. ऐकून ऐकून मी अवाक झालो होतो. घरात पाऊल पडल्यापासून मी जे जे बोललो होतो, हसलो होतो, ते ते पुन्हा पुन्हा आठवून पाहिलं. तुझा चेहरा आठवला, हसरा. मला मला अपराधासारखं वाटलं होतं. मग मला आल्या आल्याच का सांगितलं नाही?
तुम्ही आधीच त्रासून गेले असता. किती दगदग तुमची. त्यात आल्या आल्या कसं सांगावं?
पोरं गाढ झोपली होती. तू किती प्रौढ वाटत होतीस. विचारी डोळे, त्यात काळजी, तो चेहरा, ते वागणंच अनोळखी होतं मला, क्वचित दिसणार. इथे गावाला आलो आणि माझ्यावरच चिडलो. अरे घरची काय स्थिती आहे, घरच्यांच्या अडचणी काही आहेत का, याची आधी चौकशी करायची सोडून काय खिदळत असतो आपण मूर्खासारखं. त्याच्या उलट मनातली वेदना तापलेलं दूध झाकावं तशी झाकून तू माझं स्वागत करतेस, हसतेस, कौतुक करतेस. हे कसं काय? वेदना लपवून हसताना तुला काय वाटत असेल? कधी सांगितलं नाहीस का?
तुझी आई उपचाराकरता महिनाभर राहिली. त्यावेळेस तर तिचं सगळं करून तू पोरांचं, माझं, घरचं ही सगळी कामं तर नेहमीपेक्षा तातडीने केलीस. परत विचारलं सुद्धा हळवेपणाने.
अहो, आईमुळे तुमची पोरांची आबाळ झाली का हो माझ्याकडून?
हम्म. अरे मला काय वाटलं म्हणून सांगू? त्या आठवड्यात ते तुझं वाक्य किती घर करून होतं मनात. असं का वाटलं तुला? असं बोललीसच कसं तू? का? उपचारानंतर आई गावाला गेली आणि त्या शनिवारी रात्री तू रडतच उठलीस. अगं ते मध्यरात्रीनंतर रडतच म्हणत होते.
मला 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 वाईट स्वप्न पडलं.
हम्म. अगं
आई आई गेली आता.
अगं हे बघ, रात्रीचा तो सन्नाटा, वॉचमनच्या शिट्ट्या, कुत्र्याचं ओरडणं, मी तुला थोपटलं, समजून घेतली. हे बघ, शांत हो जरा. हं? हा. तू झोपलीस, पुन्हा उठलीस, म्हणालीस
मला ना
हं?
मला मला एक शीर्षक सुचलंय.
कशाचं?
हं, गोष्टीचं.
हं?
म्हणजे म्हणजे मला एक गोष्टच सुचली आहे.
माझ्या लिखाणाच्या चर्चेचा तुझ्यावर झालेला हा परिणाम. कोणतं?
उतरा आई.
हम्म.
आई इथे महिनाभर होती ना, तिचं मी केलं सगळं. आई अण्णांना वाईट वाटत असेल. अहो अहो त्यांनी मला साडी घेऊन दिली.
अरे काही काही घेऊन देणं आवश्यकच असतं का?
बघा ना.
पुष्कळदा तुझ्याबद्दल ते किती कौतुकाने बोलतात.
हो हो खरंच.
तेवढंच असं म्हणालीस आणि चटकन झोपून पण गेलीस. इतक्या सहज. असं कसं? आणि आता माझं बोलणं, माझी थट्टा कमी झाली आहे. माझं हे वागणं माझ्या प्रकृतीशी जसं विसंगत, तसंच तुझी प्रकृती आताची. ऑपरेशन झाल्यानंतरची तू म्हणजे पंख काढून टाकलेली पक्षिणीच की नाही? हं? डॉक्टर म्हणतात डिलिव्हरी नंतर केलेलं ऑपरेशन सोपं असतं, पण आता अशा ऑड वेळेसच्या ऑपरेशनमध्ये विकनेस येणारच. दोन तीन महिने लागतील. पण पण हे दोन तीन महिने जावेत केव्हा ग?
ती लगबग, ती हालचाल, ते हसणं विरघळून गेलेलं, सुकलेलं. आणि आणि आता तुझे सगळं संथ सावकाश वागणं बोलणं पाहिलं ना की की मग करमत नाही का नोकरीच्या गावाला? संसाराच्या संसाराची आणि संसारासाठी केल्या जाणाऱ्या धडपडीची ही अशी कशी विचित्र गाठ पडली आपल्या नशिबात. माझी थट्टा उफाळून येते कधी, त्यावेळेस तुझं ते हसणं, हलक्या आवाजात हसणं, हलकेच पोटावर हात घेणं, मग मी आवरतो.
हो, मी ही अशी आणि आणि अशा अवस्थेत तुम्ही मला हसवता.
माझ्या प्रकृतीची काळजी कशी नाही तुम्हाला? अ असं तुम्हाला का विचारित नाहीस? रागावत का नाहीस खरं खरं? त्याचं कसं तुझं वागणं आणि आणि अशी कशी आहेस तू? माणूस दूर असलं की किती हळवं होतं याची जाणीव तुझ्या नजरेत दिसते मला. आणि दूर असलेलं माणूस आजारी असलं तर? आता पहा ना काय झालं ते. तुझ्या ऑपरेशन पूर्वी तू कशी होतीस ते सारखं आठवतं मला. आणि आणि ते दोन दिवस, त्या दोन दिवसांची आपली ती गॅदरिंग, पोरांसहित तू इथे आली होतीस माझ्या गावाला, माझ्या एकुलत्या एका खोलीत. पोरं किती खुश होती. सकाळी खोलीसमोर दूधवाली कशी ओरडते, नळ कसा खाकरतो, दहीवाला कसा आवाज देतो, भाजीवाली कशी ओरडते, याचं मी आधीच ऍक्टिंग केलेलं होतं. पोरं ते पडताळून पाहत होती, हसत होती, खिदळत होती. <laughs> तू माझ्या लहानशा संसारात भातुकली खेळत होतीस. मी लक्षपूर्वक पाहत होतो तुझी सहजता. स्नान झाल्यावर तुझं ते देवापुढे हात जोडणं, हळदी कुंकवाची हलकी टिकली लावणं, हे एवढं कसं जमतं तुला इतक्या सहज? पोरांबरोबर हसत खेळत असताना, माझ्याशी मस्त गप्पा मारताना मला असंच वाटत राहतं की की तुझ्यात आणखी एक तू आहेस. हम्म, तुझ्यात आणखी एक तू आहेस. की की मला वाटतं तो भास आहे. संध्याकाळी नांदेडला परत निघताना तुझी ती लगबग, मला दिलेल्या सूचना.
अहो, लोणचं त्या बाटलीत आहे.
हम्म,
आणि हा मेथकूट पण आणलंय. हा हा पीठ आठ दिवस पुरेल.
बर. हम्म हम्म.
अहो, रोज सकाळी आठवणीनं लाडू खात जा. हा,
हो हो हो. आणि लाडूचा रिकामा डबा उघडून त्यात एक लाडू घातलास, सोबत घेतलास का?
आईचा डबा आहे हा, तिला पाठवून देते.
इतक्या सहज? हे असं कसं?
तुम्हाला नांदेडला सोडून सोमवारी इथे आलो ते सरळ ऑफिसला गेलो. स्वयंपाकाचा कंटाळा आला होता. बाहेरच जेवून रात्री खोलीवर आलो. दार उघडून लाईट लावला आणि भक्क उजेडात सगळं आठवलं. दोन दिवसांचा पोरांचा धिंगाणा, तुझा वावर, टापटीप, पंख्याच्या आवाजाची संगत घेऊन झोपलो. सकाळी दूधवालीने विचारलं, गेला का सगळा बाजार? <laughs> स्नान करून आरशात पाहिलं तर कोपऱ्यात तुझी टिकली चिकटलेली. पोळ्या करायला बसलो. पिठाचा डबा उघडला, पाहिलं डब्यात पीठ चोपून बसवलेलं होतं. पिठावर तुझे दोन्ही हात उमटले होते, हातांच्या रेषांसहित. मला सांग, तू इथे दोन दिवस होतीस, माझ्या या खोलीत वावरलीस. मी पाहत होतो, लक्ष होतच माझं तुझ्या सगळ्या हालचालींकडे. मग मग हे ठसे उमटवताना मला तू दिसली नाहीस का? की माझ्या पिठावर तुझे हात तुझ्याशिवाय उमटले होते? त्या दिवशी बघ मी स्वयंपाक केलाच नाही, करावासा वाटला नाही मला. मला न सांगता सवरता तुझे हात कसे फिरतात माझ्यावरून? हम्म?